श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला चौथा सर्ग वाचूया. इच्छेनुसार रूप धारण करणाऱ्या श्रेष्ठ राक्षसीला लंकापुरीला आपल्या पराक्रमाने हनुमानाने पराभूत केले. त्यानंतर तो महातेजस्वी, महाबली, महातत्व असा वानर शिरोमणी कपिकुंजर दरवाजाशिवायच रात्रीच्या वेळी लंकेचा तट पार करून आत घुसला. कपिराज सुग्रीवाचा हितकर्ता असलेल्या हनुमानाने अशा प्रकारे लंकापुरीत प्रवेश करून जणू शत्रूंच्या डोक्यावरच आपला डावा पाय ठेवला. तत्वगुणाने संपन्न असा मारुतमज हनुमान त्या रात्री तटाच्या आत प्रवेश करून फुले पसरून सुशोभित केलेल्या राजमार्गाचा वापर करीत त्या रमणीय लंकापुरीच्या अंतर्भागाकडे निघाला. ज्याप्रमाणे आकाश पांढऱ्या शुभ्र ढगांनी सुशोभित होते, त्याप्रमाणे ती रमणीय पुरी आपल्या शुभ्र मेघदृश्य गृहांनी सुशोभिवंत झालेली होती. ती गृहे वाद्यांच्या घोषांनी आणि हसण्या गाण्याच्या आवाजांनी निनादित झाली होती. त्यांच्यावर वज्रांची तसेच अंकुशांची चित्रे रेखलेली होती आणि हिऱ्यांच्या बनविलेल्या जाळ्या त्यांची शोभा वाढवीत होत्या. त्यावेळी लंका शुभ्र ढगांप्रमाणे दिसत होती. चित्रविचित्र राक्षसगृहांनी ती प्रकाशमान होत होती. त्या गृहांमधल्या काहींची घडण कमळाच्या आकारात केली होती, काही स्वस्तिक चिन्हाच्या आकाराची होती आणि काहींची निर्मिती वर्धमान गृहांच्या रूपात होती. ती सर्व गृहे सगळीकडून सजविलेली होती. वानरराज सुग्रीवाचा हितचिंतक हनुमान रघुनाथांचे कार्य सिद्धीला नेण्याच्या उद्देशाने विचित्र पुण्यमय आभरणांनी अलंकृत केलेल्या लंकेत हिंडू लागला. त्याने ती पुरी नीटपणे पाहिल्यावर त्याला अत्यंत आनंद वाटला. त्या कपिश्रेष्ठाने इकडे तिकडे हिंडताना, एका घरापासून दुसऱ्या घरापर्यंत जाताना विविध आकार प्रकारांची भवने पाहिली. तसेच हृदय, कंठ आणि मूर्धा अशा तिन्ही स्थानातून निघणारे मंद, मध्यम आणि उच्च स्वराने विभूषित झालेले सुश्राव्य संगीत त्याने ऐकले. त्याने स्वर्गीय अप्सरांप्रमाणे सुंदर असलेल्या आणि मदनबाधेने विव्हल झालेल्या स्त्रियांच्या बांगड्यांची आणि पैजणांची किणकिणही ऐकली. अशा प्रकारे तेथे महामनस्वी राक्षसांच्या घरात जिन्यावर आभूषणांचे मधुर झंकार आणि पुरुषांच्या तालांचे आणि गर्जनांचे आवाज त्याला ऐकू आले. राक्षसांच्या घरात बहुतेक जण मंत्र जप करीत असल्याचे त्याच्या कानी पडले.
तसेच कित्येक निशाचर स्वाध्यायात गढलेले त्याला दिसले. निशाचरांचा एक मोठा जमाव राजरस्ता अडवून उभा असलेला त्याने पाहिला. नगराच्या मध्यभागी त्याला रावणाचे पुष्पतळे पुष्कळसे गुप्तचर हिंडताना आढळले. त्यांच्यातील काही योगदीक्षितांच्या रूपात, कोणी जटा वाढविलेले, कोणी मुंडन केलेले, कोणी गोचर्म अथवा मृगचर्म धारण केलेले आणि कोणी अर्धनग्न किंवा नग्न होते. कोणी मूठभर कुशच अस्त्रासारखे धारण केले होते, तर कोणी अग्निकुंड हेच आयुध होते. कोणाच्या हाती कूट वा मुद्गर होते, कोणी दंड आयुधरूपाने धारण केलेला होता. कोणाला एकच डोळा होता, तर कोणाचे रूप अनेक रंगी होते. कित्येकांचे पोट आणि स्तन अत्यंत मोठे होते. कोणी मोठे विक्राळ होते, कोणाचे तोंड वेडेवाकडे होते, कोणी विकट होते तर कोणी बुटके. कोणाजवळ धनुष्य, खड्ग, शतघ्नी आणि मुसळ यांच्यापैकी एखादे आयुध होते. कोणाजवळ उत्तम परिघ विद्यमान होते आणि कोणी विचित्र कवच धारण केल्यामुळे उज्ज्वल दिसत होते. काही निशाचर फार मोठेही नव्हते आणि फार दुबळेही नव्हते, फार उंचही नव्हते आणि फार बुटकेही नव्हते. काही फार गोरेही नव्हते आणि फार काळेही नव्हते, फार कुबडेही नव्हते आणि फार बुटकेही नव्हते, तर काही अत्यंत कुरूप होते. कोणी अनेक प्रकारची रूपे धारण करू शकणारे होते, कोणी रूपाने सुंदर होते, कोणी अत्यंत तेजस्वी होते, तर कोणी शक्ती आणि वृक्षरूप आयुधे धारण केल्याचे दृश्य त्याला दिसत होते, तर कोणापाशी पट्टिश, वज्र, क्षेपणास्त्र आणि पाश अशी आयुधे होती. महाकपी हनुमानाने त्या सर्वांना पाहिले. कोणाच्या गळ्यात फुलांचे हार होते आणि कपाळादी अंगे चंदनचर्चित होती. कोणी श्रेष्ठ आभूषणांनी नटले होते. कित्येक जण नाना प्रकारच्या वेशभूषेने सजले होते आणि ते खूपसे स्वैराचारी असावेत असे वाटत होते. कितीतरी राक्षस तीक्ष्ण शूल तसेच वज्र घेतलेले होते. ते सर्वच्या सर्व महान बलाने संपन्न होते. त्यांच्याशिवाय कपिवर हनुमानाने 1,00,000 रक्षक सेना राक्षसराज रावणाच्या आज्ञेनुसार सावधानतेने नगराच्या मध्यभागाला रक्षणाच्या कामात गुंतलेली पाहिली. ते सारे सैनिक रावणाच्या अंतःपुराच्या अग्रभागी पहारा देत होते.
रक्षक सेनेसाठी जे विशाल भवन बनविले होते त्याचे प्रवेशद्वार बहुमोल सोन्याने शोभिवंत केलेले होते. ते आरक्षा भवन पाहून झाल्यावर महाकपी हनुमान राक्षसराज रावणाच्या सुप्रसिद्ध राजमहालाकडे वळला. तो महाल त्रिकूट पर्वताच्या एका शिखरावर विराजमान झाल्याचे दृश्य त्याला दिसले. तो महाल सगळीकडून पांढऱ्या कमळांनी भरलेल्या खाईंनी घेरलेला होता. त्याच्या चहूकडून उंच, खूप उंच प्राकार होता. त्यामुळे तो राजमहाल चहूबाजूंनी बंदिस्त होता. तो दिव्य महाल स्वर्गलोकासारखा मनोहर होता आणि तेथे संगीतादींचे दिव्य शब्द निनादित होत होते. घोड्यांच्या किंकाळण्याचा आवाजही तेथे सगळीकडे पसरला होता. आभूषणांची किणकिणही ऐकू येत होती. नाना प्रकारचे रथ, पालख्या इत्यादी स्वाऱ्या, विमाने, सुंदर हत्ती, घोडे, शुभ्र ढगांच्या समूहाप्रमाणे दिसणारे चार दातांनी युक्त असलेले सजविलेले मत्त हत्ती, तसेच मदमत्त पशुपक्ष्यांच्या झुंडी या सर्वांच्या संचाराने त्या राजमहालाचे द्वार अत्यंत सुंदर दिसत होते. हजारो महापराक्रमी निशाचर राक्षसराजाच्या त्या महालाच्या रक्षणकार्यात गुंतले होते. त्या गुप्त भवनातही कपिवर हनुमान जाऊन पोचला. त्यानंतर ज्याच्या चारी बाजूंना जांबूनद सुवर्णाचा तट होता, ज्याच्या वरचा भाग बहुमोल मुक्तामण्यांनी सजविलेला होता, तसेच अत्यंत उत्तम अशा काळ्या अगरू तथा चंदनाने ज्याची अर्चना केलेली होती, त्या अंतःपुरात राक्षसराज रावणाच्या अंतर्गृहात हनुमानाने प्रवेश केला. इथे चौथा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण पाचवा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.